C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
शेगाव सिंदखेडराजा भक्तिमार्ग तालुक्यातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा माजी जिल्हा परिषद सदस्य ज्योती खेडेकर यांची सरकारवर टीका. राज्य शासनाने प्रस्तावित केलेल्या शेगाव सिंदखेडराजा भक्तिमार्ग हा तालुक्यातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा असून या भक्तिमार्गाची कोणतीही गरज नसताना जनतेवर हा भक्तिमार्ग लादला जात असल्याची घणाघाती टीका माजी जिल्हा परिषद सदस्या तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या डॉक्टर ज्योती खेडेकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केली. या प्रस्तावित भक्तिमार्गाविरोधात शेतकरी बांधवांमध्ये तीव्र नाराजी असून अनेक कुटुंबेच्या कुटुंबे उद्ध्वस्त होणार असल्याचेही त्या म्हणाल्या. या महामार्गाविरोधात कृती समिती स्थापन करण्यात आली असून या समितीच्या माध्यमातून लढा अधिक तीव्र करण्याचे त्यांनी स्पष्ट केले असून एक मोठे आंदोलन उभे करणार असल्याचे त्यांनी सांगितले. C C N न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
जे आहेत आपले हे आंदोलन करत आहे, त्यांच्यासोबत आम्हीही आहोत. आणि ही पत्रकार परिषद ठेवण्याचं विशेष कारण हे आहे की आमच्या मागच्या चार महिन्यापासून हा जो लढा सुरू आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भक्ती महामार्ग जो सुरू आहे, शेगाव तालुक्यातली एकशे नऊ किलोमीटरमध्ये येणारी सुपीक पिकाऊ जमीन जी आहे आपली ती जात आहे. आणि हेच या रस्त्याचं सगळ्यात मोठं हे आहे की आपला जो शेतकरी आहे तो हवालदिल झालेला आहे, कारण एकशे नऊ किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि हा काही छोटा नाही आहे, सिक्स लेन याची रुंदी आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर सरासरी बाराशे ते तेराशे एकर पिकाऊ जमीन या रस्त्यामध्ये जाते आणि आपल्या जिल्ह्याची एवढी मोठी जमीन आपण घालवणं हे शेतकऱ्यांचं तर हा आहेच, पण जिल्ह्याच्यासाठी पण ही चांगली बाब नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की हा रस्ता आवश्यकता नाही आहे, कारण आपल्याला शेगावला जाण्यासाठी आपल्याकडे खूप चांगले मार्ग आहेत, पर्यायी उपलब्ध मार्ग आहेत. आपल्याला जर शेगावला जायचं असेल तर आपण मेहकरहून शेगाव जर गेलो तर मेहकर शेगाव हाही हायवे आहे, चिखलीहून जर गेलो तर Chikhli शेगाव हायवे आहे, आणि एवढंच नाही तर आपला खालचा जो साखरखेडा अमरापूर आहे तो पण खूप चांगला रस्ता आहे. या रस्त्याची पर्यायी रस्ते उपलब्ध असताना आणि चांगले पर्यायी पर्यायी रस्ते आहेत, असं नाही आहे की आपल्याला रस्ता नाही आहे. आजची ही जी पत्रकार परिषद होती ही आम्ही जो आपला भक्ती महामार्ग आहे, शेगाव टू सिंदखेड भक्ती महामार्ग जो चालला आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही आजच्या मागच्या चार महिन्यापासून आंदोलनं करत आहोत. आम्ही म्हणजे शेतकरी स कृषी समिती आणि त्याच्यासोबत आम्ही असं आम्ही चार महिन्यापासून सतत या समितीमार्फत आंदोलन करत आहोत, निवेदनाची प्रक्रिया करत आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, त्याच्यानंतर तहसील ऑफिसला दिले आणि ग्रामपंचायतचे ठराव दिलेत, त्याच्यानंतर हरकती नोंदवून झालेल्या आहेत आणि हा जी शेतकऱ्यांची ही जी चळवळ आहे, शेतकऱ्यांची हे जे आंदोलन आहे, हे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे असं आम्हाला आमच्या पूर्ण याच्यातून वाटलं. चार महिन्यामध्ये ज्या प्रकारे आम्ही करत आहे ही आमची भूमिका प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोच पोहोचावा पोहोचली पाहिजे आणि ती आपल्यामार्फत पोहोचवता येईल हा आमचा उद्देश होता. म्हणून ही आज पत्रकार परिषद आम्ही बोलली होती. आणि आतापर्यंत मागच्या चार महिन्यापासून आम्ही हे सतत आंदोलन आणि निवेदनाद्वारे जो विरोध दर्शवत आहोत तो असाच यानंतरही चालू राहील. आणि आतापर्यंत आम्ही फार सौम्य रूपामध्ये शेतकऱ्यांनी त्यांचा आक्रोश जो आहे तो निवेदनाद्वारे व्यक्त केला आहे. पण जर हे करूनही सरकारला जर जाग येत नसेल, सरकार दरबारी जर या भक्ती महामार्गावर विरोध होत नसेल किंवा रद्द होत नसेल, तर यासाठी शेतकरी म्हणून आम्ही तीव्र आंदोलन करू आणि याच्यामध्ये आमची ही जी भावना असेल ही तीव्र प्रकारे रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू, हे आम्हाला सरकारला सांगायचं आहे. म्हणून आजची ही पत्रकार परिषद आम्ही बोलवली होती.
भक्ती महामार्गाला विरोध असण्याचं
भक्ती महामार्ग हा पारंपरिक रस्ता नाही आहे, हा पूर्णतः एकशे नऊ किलोमीटरचा हा रस्ता आहे. हा आपल्या सुपीक जमिनीतून जात आहे, शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनीतून जात आहे आणि याच्यामध्ये हजारो हजारो शेतकऱ्यांचं नुकसान आहे. याच्यामध्ये जेवढी शेती जात आहे ते सर्व शेतकऱ्यांचं नुकसान आहे आणि एकदा गेलेली जमीन ही परत येत नाही, कारण जमीन ही काही फॅक्टरीत बनत नाही, शेती ही वर्षानुवर्षानंतर बनते. एकदा बंजर झालेली जमिनीवर उगवत पीक आपल्याला घेता येत नाही आणि म्हणूनच शेतकऱ्यांचं, कारण शेतकऱ्यांची रोजीरोटी, त्यांचं अख्खं आयुष्य त्या शेतीवर अवलंबून आहे. म्हणून या भक्ती महामार्गाला, आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की भक्ती महामार्ग हा आवश्यकता तर नाहीच आहे, कोणी त्याची मागणीही केलेली नाही आहे. असं असताना हा डोक्यावर आलेला आहे. म्हणजे जसं मागणी नसताना हा मार्ग लादलेला आहे शेतकऱ्यांवरती आणि कुठलीही गोष्ट ही जर लादलेली असेल तर त्याचा विरोध हा करायला पाहिजे आणि तो केलाच पाहिजे आणि शेतकरी तो विरोध करत आहेत, कारण त्याचं जी भूमी आपण ज्याला म्हणतो, ज्याला लोकांच्या दृष्टीने त्यासाठी तो जमिनीचा तुकडा असेल, पण शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर तुम्ही पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी शेती ही त्यांच्या आईसारखी आहे.
लादलेला आहे, लादलेला आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.